आई पारोळा येथे विवाहित मुलीकडे गेलेली असताना घरी मुलगा हर्षल नंदकिशोर सोनार, वय वर्ष पंचवीस, राहणार विठ्ठलपेठ, जुने जळगाव या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोमवारी वीस मे रोजी सकाळी त्याची आई घरी परतली त्यावेळी उघडकीस आली. वखारमध्ये काम करणारा हर्षल सोनार हा तरुण विठ्ठलपेठ भागात आईसह राहत होता. त्याची आई विवाहित मुलीकडे पारोळा येथे गेलेली होती. तेथून त्या रविवारी एकोणीस मे रोजी रात्री परतल्या व त्यांच्या बहिणीकडे थांबलेल्या होत्या. त्याच रात्री हर्षल याने विठ्ठलपेठेतील राहत्या घरी गळफास घेतला. सकाळी नळाला पाणी येणार असल्यामुळे आईला हर्षलचा मावस भाऊ दिनेश भामरे हा घरी सोडण्यास आला होता. त्यावेळी त्याच्या आईने घराचा दरवाजा ठोठावला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी खिडकीतून पाहिले तर हर्षल गळफास घेतलेल्या अवस्थेत त्यांना दिसला. त्यावेळी त्यांनी मोठा धक्का बसला व आक्रोशही केला. शेजारील मंडळींना व दिनेशला त्यांनी बोलावले. तसेच शनीपेठ पोलिसांनाही याची माहिती दिली. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल विजय निकम तेथे पोहोचले व हर्षलला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल केले. तिथे डॉक्टरांनी तपासून त्याला मयत घोषित केले.